आजच्या या बैठकीला उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आजची ही परिवर्तन विकास आघाडीची टिलक चौकामध्ये होत असलेली ही बैठक आहे ही कॉर्नर सभा आहे त्या कॉर्नर सभेला अनेक नेत्याने संबोधित केलं आपल्याला वीस तारखेची जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला खरा सुधाकर घाने रिक्षा चिन्ह घेऊन ही निवडणूक लढवत आहे आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आपलं सर्वांचं सहकार्य माझ्यासोबत आहे परंतु आपल्याला कर्जत शहरामध्ये एक छोटीशी कॉर्नर सभा झाली पाहिजे असं सर्व पदाधिकाऱ्यांच म्हणणं होत परंतु मी डागसेन साहेब ही कॉर्नर सभा आपल्याला म्हणता येणार नाही तर ही जाहीर सभा आहे असं मी या ठिकाणी सांगेल आपण प्रचार करत असताना मी कालही कशाच्या सभेत सांगितलं आम्ही मध्ये काल प्रचार करत होतो परवा प्रचार करत होतो अंकित सगळे माझ्या सोबत होते एक आजीबाई आला त्या आजीनी सांगितलं भाऊ तुम्ही रिक्षा घेतले मी म्हटलं हो रिक्षा रिक्षाने घेतले रिक्षा रिक्षाने सर्व सामान्यांची गरज आहे ते दिसतं साधन नाही तर सर्व सामान्यांची गरज आहे ती म्हणती बरी झाली तुम्ही रिक्षा रिक्षाने घेतली विमान घेतलं नाही मी त्यांना सांगितलं मी निवडून आल्यानंतर मला गुवाहाटीला परून जायचं नाही तर मला माझ्या या सर्वसामान्य जनतेमध्ये आता धाक घेऊन त्यांचं काम करायचं आहे या मतदारसंघाचा विकास करायचा आहे त्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी माझ्या कर्जत कर खलापूरच्या जनतेला सोबत घ्यायचा आहे माझ्या जनता सांगेल ते जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे या मतदारसंघामध्ये विकास करायचा आहे मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे मग अशी आमच्या एक हर्षला अँडकरांनी जी युवती आहे ती युवती स्वतःहून व्यासपीठ्यावर आली तिने तिचं काही म्हणणं मांडलं का अनेक आमदार झाले अनेक आमच्यासारखी तरुण आहेत परंतु कुठल्याही तरुणाला कुठल्या आमदारांनी रोजगार दिला नाही ती सुद्धा मला वाटतं कुठली तरी पी डी करते तिने एमपीसीचा सुद्धा अभ्यास केलाय तिच्यासारख्या हुशार युवतीला जर आपल्या मतदारसंघात रोजगार मिळणार नसेल तर मी आमदारांना महेंद्र थोरवेना विचार माजी आमदार महेंद्र थोरवेना विचारणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये आपण किती लोकांना विचार किती युवकांना रोजगार दिला आपण सांगताय मी एकोणतीसशे साठ कोटी रुपये जा निधी मतदार संघामध्ये आजात तर तो, तो निधी गेला कुठे भरतभाईनी सांग चाळीस वर्षाची आठवण करून दिली हा पोल भरतभाई तुमच्या घेऊन उभा आहे तो अनेक वर्षापासून पडतोय परंतु भाई तो तुमच्या सारख्या माझ्या अंगावर पडणार नाही पुढचं तुम्ही समजून जा वीस तारखेला वी पोल कुणाच्या अंगावर पडणार आहे ते तुम्हाला आपण सांगण्याची गरज नाही आपल्याला जनता सुद्धा आहे शुद्ध जनता वीस तारखेला आपण आपल्या मतदाराच्या रूपाने या मतदारसंघात मध्ये परिवर्तन घडवणार आहे हे आपण सर्वजण बघणार आहोत पत्रकार बंधू आपल्याला कायम सांगत असतात या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवाराची प्रचाराची आघाडी दिपकजी असले त्यांनी मला प्रश्न विचारला होता अपक्ष उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून येईल का आता पत्रकार बंधू तुम्हा, तुम्ही माझ्या कानात सांगायला पाहिजे हे निवडून येईल की नाही ते वीस तारखेला ही निवडणूक आहे तुमचं सुद्धा मतदार असेलच तुम्हाला सुद्धा खरं काय खोटं काय कोणाची बाजू मांडली पाहिजे हे तुमच्या तुम्ही करत असतात तुम्ही सुद्धा सुद्धा आहात मला माहिती आहे पत्रकार बांधू सुद्धा मलाच मतदान करतील साहेब कारण पुढच्या काळामध्ये तुमचा सन्मान करायचा असेल तुमच्या हक्काचा एक चांगलं कार्यालय बनवायचं असेल तर तो फक्त सुधाकर घरात करू शकतो आजपर्यंत पाच वर्ष झाले तुम्ही किती वेळा तुम्हाला तुमच्या कार्यालयाची मागणी केली किती वेळा तुमचं तुम्ही अजय जी तुम्ही संकुलाची मागणी केली तुम्हाला कुठल्या प्रकारचा सन्मान देण्याचं काम या आमदार साहेबांनी केलं नाही मग अशी मला एक मला मुस्लिम बांधव आला होता माझ्या काढा सांगून गेला भाऊ आम्ही आमदारांच्याकडे पाच वर्षीय हो, आम्ही निवेदन देतोय आम्हाला एक मुस्लिम बांधवासाठी आम्हाला एक संकुल द्या आम्हाला इथे एक कार्यालय द्या फक्त आमदार त्यांच्या खांद्यावर हात टाकतात मतदारापुरती त्यांचा वापर करून घेण्याचं काम करतात परंतु माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा त्याने कुठलंही प्रकारचं का कार्यालय कि किंवा कुठलं संकुल दिलेलं नाही कर्जत तालुक्यामध्ये कर्जत तालुका आदिवासी तालुका आहे कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी तालुका म्हणून ओळखलं जात माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा पाच वर्ष फक्त त्यांच्या तोंडाला पाणं भुसण्याचं काम केलं त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं आदिवासी संकुल देण्याचं त्यांनी काम केलेलं नाही सगळं प्रत्येक वेळी सांगत असतात त्यांच्या आदिवासी आला की त्यांना सांगतात या वर्षी तुम्हाला नक्की तुमचं आम्ही कसे पात्र परिसरामध्ये आदिवासी संकुन वरू परंतु हो हो म्हणता पाच वर्ष गेली यांना माझ्या आदिवासी समाजाचं पडलं नाही यांना माझ्या बौद्ध समाजाचं पडलं नाही यांना यांच्या मुस्लिम समाजाचं पडलं नाही यांना फक्त पडलंय यांच्या घरच्यांचा विकास करण्याचा यांचा बाचा मोठ करायचं आहे यांच्या भावाला मोठं करायचं आहे यांच्या पुत्याला मोठं करायचंय आपण बघितलं असेल बघा श्री बाईंनी सांगितलं कामराई मधली जे आपल्या कोतवाल जी व्यायामशाला होती त्या व्यायाम व्यायाम ती व्यायामशाला पाळली तिथं बिल्डिंग उभी केली बिल्डिंग मध्ये सतराशे फुटाचं दुकान आहे ते ऋषिकेश जोशी साहेबांनी मागच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं आणि ते आपल्याला सर्वांना माहिती आहे ऋषिकेश जोशी सांगितलं होतं का त्या बिल्डिंग मध्ये संकेतच्या नावावर कुठल्याही प्रकारचं रजिस्टर न करता सतराशे फुटाच एक दुकानाचा गाडा संकेत भाषेच्या नावावर हो आहे तो कसा काय आला ते मला माहिती नाही ते ऋषिकेश जोशी साहेबांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे कारण आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये तालुक्यामध्ये माझा बहुत समाज मोठा आहे तालुक्यामध्ये त्यांना सांगितलं सोळा गुंठे जागा तुम्हाला देतो एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तिथं आपण उभारू आम्ही सुद्धा त्या गोष्टीचं स्वागत केलं आम्हाला सुद्धा बरं वाटलं का सोळा गुंट्यामध्ये ज्यांनी आपल्याला कसं जगाव कसं राहावं हे शिकवलं त्यांचं स्मारक आपल्या कर्जतमध्ये होतंय आणि सोला गुंठ्यामध्ये होतंय म्हटल्यावर आम्ही सुद्धा विरोधी असून सुद्धा आम्ही स्वागत केलं दोन ताशे वाजवी त्यांची मिरवणूक काढली त्यांना खांद्यावर उतरून आणलं ला, परंतु आमचा सुशील वरा सुशील जरा आमचा सुशील आहे पेन्टर आर्मीचा त्यांचाच एक कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांनी माहितीचा दा अधिकार टाकला तिथे किती जागा शिल्लक आहे ते त्यांनी शोधलं तिथे ती तीन गुंड जागा प्रथमे शिल्लक आहे बातमी पण लाव ती जागा रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन मध्ये गेले मग तुम्ही माझ्या बौद्ध समाजाची फसवणूक करताय का तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय का माझ्या तालुक्यामधला माझ्या मतदारसंघामधला बौद्ध समाज शांत बसता नाही मधल्या काळामध्ये आमचे अभंगी दादा आहेत त्या अभंगी दादाने सुद्धा पत्रकार परिषद घेतली त्यांनी सुद्धा सांगितलं का माझ्या बौद्ध समाजाची फसवणूक केली जर आपल्याला आपल्याकडं जागा नाही जर आपल्याला कोणाला काही देता येत नाही तर आपण एखाद्या समाजाची फसवणूक करू नये काल त्यांची इथं सभा होती मला वाटते जाहीर सभा होती त्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी सांगितलं ज्यांनी करत शहरामध्ये अनेक वर्ष चांगल्या पद्धतीचं राजकारण केलं ते आपले अनंत काका दोषी असतील वर्षी अनंत काका दोषी असतील त्याने कर्जत मध्ये कायम शांततेचं वातावरण ठेवण्याचं अनेक वर्ष काम केलं होतं त्यांच्या सुनबाई या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष झाल्या शासनाचं नाव अमर अमर राव यासाठी त्यांनी जाणारा भुयारी जो रेल्वे भुयारी मार्ग होता तो रस्ता मंजूर करून आणला त्याला स्थगिती देण्याचं काम पत्रकार बंधू कोणी केलं हे तुम्हाला माहिती आहे त्यावर आनंद काका का जोशींच नाव देणार होते तो त्याचा नगरपालिकेमध्ये ठराव झाला आणि ठराव झाल्यानंतर त्याला समजलं का तिथे कैलासवाशी आनंद काका जोशी मार्ग असं नाव देणार आहे तेव्हा मात्र या महाशयाने त्या भुयारी रस्त्याचं काम थांबवलं भुयारी मार्गाचं काम मला स्थगिती आणली आणि मात्र आता इलेक्शन जवळ आल्यानंतर परत एकदा खोटी घोषणा करण्याचं काम केलं आपण तो भुयारी मार्ग परत मंजूर करू आणि कैलासवाशी आनंद काकांचं नाव देऊ परत कर्जाची जनता ही शुद्ध जनता आहे अनंत काकांचे शिवसेनेचे चांगले युवा नेते आहेत त्यांच्या सुनबाई या कर्जत शहराच्या प्रथम नागरिक त्यांनी पद भोगलेला आहे त्या जा सुद्धा त्याला सुद्धा राजकारण कळतं तुम्ही त्यांची फसवणूक करायला बघताय त्यांचं मताचं राजकारण करायला बघताय त्यांची मतं घेण्यासाठी त्यांची फसवणूक करायला बघताय मग जर त्यांनी मंजूर करून आणलं होतं तेव्हा त्याला तुम्ही पाठिंबा काय दिला नाही तुमच्याच पक्षाचे ते होते ना ज्या उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलं त्या उद्धव साहेबांनी त्यांना निवडून आणण्याचं काम केलं दोन दोन सभा कड मतदारसंघामध्ये घेतल्या उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा या कुठे राही राजकारण करून उद्धव साहेबांना त्या मुख्यमंत्री पदावरून खाली खेचण्याचं काम करत होते तेव्हा हे माशे टेबलावर नाचत होते गुवाहाटीला जाऊन हे सुद्धा आपण सर्वांनी बघितले यांच्यामधले संस्कार आपल्याला माहिती आहेत भाई तुम्ही स्पष्टपणे सांगितलं कर्जत मधले व्यापारी बांधू असतील कर्जत शहरामध्ये सुशिक्षित जनता असेल त्यांची वागण्याची पद्धत असेल आपण परवाच माझ्या कडाव कडाव शहरामध्ये आपण बघितलं असेल आमचा एक ज्येष्ठ नेते मनोहर आप्पा पाटील ते आपल्या गणपती मंदिराकडे जात होते यांची प्रचार रॅली आली प्रचार रॅली आल्यानंतर ते एकाहत्तर वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी आमदारा आमदारांनी त्यांना आवाज दिला त्या मनावर आपण यांना हात धुवून नमस्कार केला त्याला म्हणते माझं तुम्हाला काम करावं लागेल ते म्हणले नाही मी परिवर्तन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे नेता आहे तू माझ काम नाही केलं तर बघून घेईल तुला साफ करील तुला गाडील अशी भाषा एक ज्येष्ठ माणसासाठी हे करतात हे यांना शोधक आहे कर्जत तालुका मतदारसंघ कर्जत खालापूरचे मतदारसंघाचे प्रथम नागरिक आहे एडी आपण बघितलं असेल मग अशी ते आमच्या अडचणी सांगितलं का आमच्या युवकांना रोजगार नाही युवतींना रोजगार नाही इथे बसणारी सगळी शुद्ध जनता आहे कशेल परिसरातली सुद्धा जनता आली असेल आमच्या कशेल आणि पात्र परिसरामध्ये चोपन्न गावामध्ये दीपक दादा लाड चोपन्न गावामध्ये फ्री झोन होता फ्री झोन तिथे अनेक कारखाने आले असते छोटे मोठे उद्योग आले असते परंतु तीन वर्षापूर्वी त्या फ्री झोनचं रूपांतर इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये झालं परंतु आमदारांनी काढला नाही माझ्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला माझ्या तालुक्यामध्ये येणारी जी प्रगती होती ती प्रगती थांबली परंतु आमदार साहेबांना ते सुद्धा इथे आपल्या इथे जर चोपन्न गावामध्ये फ्री झोन हो आहे इथे छोटे मोठे उद्योग येतील इथे इको इकोसेन्सिटिव्ह झोन पडलाय आपण एखादी लक्षवेधी मांडावी आपण एखादा दोन महिन्याचा अर्थ प्रशासनाला द्यावा परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचं ते काम केलं नाही अनेक दिवस माझे व्यापारी बंधू या परिसरामध्ये या कर्ज शहरामध्ये उद्योगधंदे करतात त्यांचा पुण्याला जाणं येणं असतं पूर्वी पुण्यावरून येणाऱ्या सर्व गाड्या कर्ज स्टेशन आहे जंक्शन स्टेशन आहे कर्ज स्टेशनवर येणाऱ्या सर्व गाड्या थांबायच्या त्यामध्ये मला वाटतंय सह्याद्री एक्सप्रेस असेल त्यामध्ये अनेक त्यांच्या फास्ट गाड्या असतील त्या फास्ट गाड्या थांबायच्या लोकांना जाण्या येण्यासाठी थोडं सोपं होतं अनेक वेळा व्यापाऱ्यांनी त्यांना त्यांना पत्र देण्याचं काम केलं परंतु तेही त्यांना सुटलं नाही पण मी व्यापारी बंधूंना एक शब्द घेतो पुढच्या काळामध्ये येणाऱ्या सर्व पाच गाड्या आपल्या कर्जला थांबतील यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आपल्याला माहित आहे पूर्वी आपल्या या ठिकाणी अनेक व्यापारी लोक धंदा करतात व्यापारी मंडळी धंदा करतात व्यापाऱ्यांची कुठलीही प्रकारची त्यांची समस्या आजपर्यंत तरी जाणून घेतली नाही त्यांची समस्या जाणून घेतली नाही त्यांना कुठला कुठलं कुट मार्गदर्शन केलं नाही पाच वर्षापूर्वी हे करतं असत होतं बाईनी सांगितली ही पंचायत नगर जुनी नगरपालिकेची इमारत आहे तीही अशीच होती ती अजून हो पडझड झाले त्याच्या पाठीमागची पंचायत समिती इमारत तीही पाच वर्षापूर्वी तशीच होती तीही अशीच आहे कसत मध्ये कुठलाही बाई बदल झालेला नाही कसत मध्ये पाच वर्षापूर्वीच्या आमदारांनी जो काही बदल केला होता तोच बदल झालाय आणि ते सांगतात आम्ही एकोणतीसशे आणलाय या चौकामध्ये गायकवाड असतील कैलासजी सॉरी कैलासजी मोरे असतील कैलासजी मोरे अनेक वेळा इथे उपोषणा बसले होते लाईटचा प्रश्न कर्जत तालुक्यामध्ये कर्जत शहरामध्ये दिवसातून पाच पाच लोड शेडिंग होते त्यामध्ये पतंग बांधून तुमचा त्यांना पाठिंबा पा होता ते सुद्धा आपण मांडणं गरजेचं आहे मग जर विकास झाला होता मग लाईट आपल्याला लोड शेडिंगचा प्रश्न का होतोय आपल्याला माहिती आहे दीपक शेवट दीपक शेड झाला काल दोन वाजता दोन अडीच वाजता आपल्या ऑफिसमध्ये आम्ही तुम्हाला चर्चा करत भेटलो होतो दीपक तुमच्या आपण फ्लॅटवर जरा आपण आराम करू भाऊ नको आपल्या फ्लॅटवर पाण्याचा थेंब नाही मी बोललो काय झालं काही नगरपालिकेचं पाणीच येत नाही म्हणते विपक्षकडे होते दोन पैसे ते गेले राहिला इल माझी जनता कुठे जाईल जर कर्जत तालुक्यामध्ये आपण पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही जर कर्जत तालुक कर्जत शहरामध्ये आपण लाईटचा प्रश्न सोडू शकत नाही जर कर्जत शहरामध्ये आपण शिक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाही जर कर्ज शहरामध्ये आपण आरोग्याचा प्रश्न सोडू शकत नाही जर कर्ज शहरामध्ये आपण रोजगाराचा प्रश्न सोडू शकत नाही मग तुम्ही कुठला विकास केला तुमच्या भावाचा तुमच्या माझ्याचा का तुमच्या पुत्याचा हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे कारण आपण बघत असतो खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांना धमकवायचं आज दोन दिवस तर चाललंय माझं काम नाही केलं ना तर बघून घेईल तू माझं काम कर सगळ्या रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत वेळ आल्यावर पत्रकार परिषद घेऊन त्या रेकॉर्डिंग सुद्धा मी पत्रकार समोर देईल ज्या ज्या कार्यकर्त्याला धमकवण्याचा प्रयत्न करतात ते असतील त्यांचे कार्यकर्ते असतील ते जर असंच वागत राहिले तर वीस तारखेला जे थोड्या मताने पडणार आहेत ते अजून खूप मोठ्या मताने पडतील असं मी या ठिकाणी कारण आपल्याला माहिती आहे त्या मतदारसंघामध्ये खलापूर तालुका आहे खलापूर तालुक्यामध्ये आमचा भूषण पाटील छत्तीशी मध्ये राहतो छत्तीशी मध्ये न्यू मिलियन कंपनी आहे त्या न्यू मिलियन कंपनीने साडे चारशे एकर जागा मला वाटते काहीतरी खरेदी केली होती ती जागा काहीतरी परपंती खरेदी केली होती तो पर्पज जर त्यांनी वापरला नाही तर ती जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत द्यायची होती परंतु शेतकऱ्यांना जेव्हा परत द्यायची वेळ असे आली तेव्हा मात्र हे आमदार साहेब शेतकऱ्यांच्या बरोबर उभे राहिले नाही तर ही जागा त्यांनी स्वतःच्या भाच्याच्या नावावर पंचावन्न एकर खरेदी केली आणि अजून दुसऱ्या कोणाच्या नावावर खरेदी केली शेतकऱ्यांच्या वार्यावर करण्याचं काम केलं माझा भूषण पाटील तिथे अनेक वेळा कोणाच्या सांगण्यावरून भूषण पाटील तिथं उपस्थितीला भटला होता हे भूषण पाटील तुम्हाला त्यांच्या पाठावर तरी सांगेल कारण आपण बघितलं असेल भूषण पटलाला त्या परिसरामध्ये मला वाटत साडेचारशेहून अधिक शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं या महाशयाने काम केलंय त्या परिसरामध्ये काम केलंय आपण बघितलं असेल आपल्या मतदारसंघामध्ये दहशत पाहिले असेल आपल्या मतदारसंघामध्ये मला वाटतंय तुमचा रॉयल गार्डनच्या समोर आमचे माथेरानचे नगराध्यक्ष होते त्या नगराध्यक्ष असतात आणि त्यांच्यावर हल्ला असेल मी आज माथेरानला गेलो होतो प्रचारासाठी मला अजय सावंत साहेब भाषण करत होते तर त्या लोकांनी माझ्याकडे मागणी केली भाऊ आमच्या माथेरानच्या नगराध्यक्ष कर्जत शहरामध्ये गेला त्याचा पाय हात तोडण्याचं काम कर्जतच्या कुठल्या लोकप्रतिनिधी केलं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे पण ह्या पुढे तुमच्याकडून कुठलं असं होणार नाही यासाठी आम्हाला तुम्ही एक खात्री द्या आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या महिला भगिनीसाठी काय केलं परवा चार दिवसापूर्वी मी एक पत्रकार परिषद घेतली वायकी साहेब त्यावेळी दोन हजार एकोणीस आमदारांचा जाहीरनामा काढला त्या जाहीरनाम्यामध्ये आमदारांनी सांगितलं होतं मी हे करणार आहे मी ते करणार आहे मी शिक्षणाची व्यवस्था करणार आहे मी जाहीरनामा काढला पत्रकारांच्या समोर त्यांचाच मला वाटत स्पीच ऐकवलं एक एक विषय वाचून दाखवला हे झालं काय पत्रकार म्हणजे नाही झालं हे झालं काय पत्रकार म्हणजे नाही झालं मग जर दोन हजार एकोणीसचा ते जाहीरनामा काढला होता ते सव्वीस जे विषय होते ते मुख्य जे कामं होती ती मुख्य कामं तुम्ही ते करणार होतात त्यातलं एकही काम तुम्ही करू शकले नाहीत आणि तरी सुद्धा तुम्ही सांगताय आम्ही एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी आणला कर्जत मध्ये विकास केला आमच्या कोणाडा धरण सुद्धा त्यांनी आणला म्हणतायत कर्जत पुरफड हवेही त्यांनी आणला म्हणतायत कर्जत निरळ हवेही त्यांनी आणला म्हणतायत मग नक्की तुम्ही काम तरी काय केलं तुम्हाला मला वाटत कर्जत पुरपाड रस्ता त्यांनी आणला असेल आमचं कोणाडा धरण त्यांनी आणलं असेल आणि तुमचं नेरल नेरल हवे त्यांनी आणला असेल तर त्यांचा ऐशोर कुठेतरी चुकतोय तो एकोणतीसशे कोटी होणार नाही तो एक हजार कोटी निधी होईल मला तरी आपलं सॉरी एक लाख कोटी रुपये निधी होईल आमचं कोंडाळात कोंडाळाच मला वाटतं काहीतरी बाराशे चौदाशे कोटी तरी त्याच्या दादाला निधी आहे खोटं बोलायचं लेटून बोलायचं जर तुम्ही एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी आणला तर एखादं चांगलं हॉस्पिटल का आणलं नाही एखादं शिक्षण संस्था का आणली नाही आमच्या युवकांसाठी एखादं क्रीडांगण का बांधलं नाही आमच्या युवतीसाठी एखादा ग्रोहोद्योग का आणला नाही शिशोभीकरण केलं म्हणजे विकास झाला का शिशोभीकरण म्हणजे आपल्या तालुका मतदारसंघाचा विकास झाला का माझ्या किती वेळा या मतदारसंघामध्ये तुम्ही आमदार असताना पाच वर्षामध्ये आमसभा घेतल्या पाच वर्षामध्ये एक सुद्धा आमसभा घेतली नाही हे पहिला आमदार आता रेकॉर्ड असेल मला वाटतं प्रत्येक सहा महिन्याला एक आमसभा घ्यायची असते बरोबर असू दहा आमसभा होणं गरजेचं होतं सुद्धा आमसभा झाली नाही पाच वर्षात एकही आमसभा घेऊ शकली नाही माझी त्यांचा त्यांचं म्हणणं मांडणार कुठे त्यांचा विषय मांडणार कुठे ते न्याय मागणार कुणाकडे जर पाच वर्षामध्ये तुम्ही एकही आमसभा घेऊ शकली नाही तुम्ही एक डॉक्टरांची मिटिंग घेतली का तुम्ही व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली का तुम्ही माझी वकील बघवांची मिटिंग घेतली का तुम्ही नक्की कामं तरी काय केली तुम्ही रोज मुंबईला जायचं पुण्याला जायचं इकडे फिरायचं तिकडे फिरायचं सुशोभीकरण करायचं आपल्या भाषाचा उच्चार करायचा विकास करायचा इतकंच काम आपण या पाच वर्षामध्ये केलं आता वीस तारखेला मात्र तुम्ही तयारी ठेवा तुमच्या बॅगा भरून ठेवा <laughs> <laughs> माझी जनता माझ्या बरोबर आहे मला अनेक जणांनी विचारलं पत्रकार मला कधी कधी घोडसाळपणे विचारतात भाऊ तुमचा पक्ष कुठला आहे तुमचा तुमचा पक्ष कुठला आहे मी त्यांना सांगितलं जनता माझा माझा पक्ष आणि जनताच मला काही घाबरण्याची गरज नाही मला जनता निवडून तारखेला रिक्षा समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आमच्या परिवर्तन विकास आघाडीचा विजय होईल आणि आमच्या कर्जत सल्हापूर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आणि माझी सर्व जनता अंडी असो असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगेन आपण काम करत असतानी कर्जत मध्ये बघितलं असेल विलासभाई मला वाटतं कशाच्या भाषणामध्ये काल सांगितलं मी चाललो होतो चार तास मी ट्रॅफिक मध्ये थांबलो चार तास मी ट्रॅफिक मध्ये थांबलो जर चार चार तास मध्ये आपल्याला चार फाट्यावर ट्राफिकमध्ये थांबायला लागत असेल कर तर कर्जतचा विकास झाला का आपण परिसरामध्ये बघतोय तुम्ही काम केली म्हणताय त्यांच्या भाषेने मागच्या वेळी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं जे उपाध्यक्ष आहेत ना सुधाकर घरे त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता सुद्धा आमच्या आमदार साहेबांनी के केलाय म्हणतो <laughs> अरे पाच किलोमीटर जायला मला एक तास लागतो उडत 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 माझ्या घरापर्यंत मला पोहोचायला लागतो आमच्या सोहळ्यात त्याही गणपती आहेत त्यांनाही तो रस्ता झालाय का खोट बोलायचं रेटून बोलायचं परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं कुठली कामं कधी मंजूर करून आणल्यात त्यांच्या नेत्यांनी घेतली त्यांनी सांगितलं ह्या वर्क ऑर्डर आमच्याकडे अरे बाबांनो मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होतो मला प्रशासन कसं चालवायचं मला माहिती आहे प्रशासकीय मान्यता आली त्याला मंजुरी आली त्याला निधी वितरण झाल्यानंतर तुम्ही वर्क ऑर्डर जर सहा महिन्यांनी केली असेल त्याला जबाबदार आम्ही नाहीत तुमची लबाडी आहे आणि ती वर्क ऑर्डर तुम्ही दारून मजून केली असं या ठिकाणी मी आपल्याला सांगेल जर काम मंजूर झालं असेल तर सहा महिने थांबलात तुम्ही का सहा महिने त्याची वर्क ऑर्डर केली नाहीत तो सुद्धा कायद्याने गुन्हा आहे तो सुद्धा गुन्हा तुमच्यावर व्हायला पाहिजे मी जर प्रशासनाला जाब विचारेल झाले असेल त्याचा टी एस झाला असेल त्याचं निधी वितरण झालं असेल तर सहा सहा महिने वरघोटर थांबवण्याची गरज काय होती जे सुद्धा पुढच्या काळामध्ये तुम्हाला जाधव साहेब करावं लागेल त्यांनी सुद्धा तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन त्यांची सुद्धा बोलखोल करावा लागेल आपल्याला माहिती आहे तालुक्यामध्ये पाच दरडग्रस्त गाव आहेत सर्व लोक भयभीत झाल्यात पावसाला माझ्या गावामध्ये माझ्या गावात मला सांगायला लाल वाटते माझ्याकडून कुठलं पद नाही माझ्या गावामध्ये माझं गाव सुद्धा दरडग्रस्त जाहीर केलं होतं मुद्र गाव होत मला वाटतं अशी चार पाच गावं होती त्या गावामध्ये दरडग्रस्त असताना कशा सांगितलं ही दरडग्रस्त गाव आहेत अति धोकादायक गाव आहेत यांना पावसाळ्यामध्ये बाहेर काढा माझ्या गावामध्ये मी या मतदारसंघामध्ये नेतृत्व करतो पण माझ्या गावात ते पन्नास टक्केहून अधिक लोक कर्जतर राहिला आणि गर्जाड सोडून त्यासाठी आमदारांनी काही केलं नाही मोठ्यासाठी काही केलं नाही माझी आसनची आदिवासीवाडी आहे ठाकूरवाडी आहे त्यांच्या गावाच्या वरती मला वाटते भला मोठा दगड आहे कालही मला ते भेटायला आले ते होते तेही मला सांगितलं भाऊ सा। आमच्या गावाच्यावर दगड आहे त्या दगडाचा काहीतरी आता आम्हाला एक दिवस जीवात मुखावं लागेल त्यासाठी सुद्धा आमदारांनी काही केलेलं नाही फक्त आपण फोटो बोलायचं लोकांची फसवणूक करायची लोकांना काहीतरी भूलतापा मारायचा इतकंच काम त्यांनी केलंय मला त्यांना सांगायचं आहे आता आपल्या थापा बाप्पा थांबवा मला या मतदारसंघामध्ये पुढचं विजन काय हे विजन घेऊन आपल्याला काम करायचं आहे माझ्या मतदारसंघामधील माझी डॉक्टर संघटना असेल माझी वकील संघटना असेल माझे व्यापारी बंधू असतील यांना सुद्धा त्यांच्या मान सन्मानाचा त्यांचं जे जे काही कार्य असतील त्यासाठी आपल्याला मदत करणं कर गरजेचं आहे कर्जात खलापूर मध्ये माझा रोजगार युवक असतील युवती असतील त्यांना मोठ्या पद्धतीने रोजगार देणं गरजेचं आहे त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे पुढच्या काळामध्ये तेवीस तारखेला तुमच्या सर्वांच्या ताकदीने तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्याला विजय प्राप्त झाल्यानंतर या कर्जात कलापूर साठी एक सुसज्ज हॉस्पिटलची व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे माझ्या शेवटच्या माणसाला माणसाच्या एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या परीक्षा शिक्षण घेण्यासाठी चांगल्या शिक्षण संस्थेच कर्जत मध्ये मी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे स्पर्धा परीक्षेसाठी मी चांगले क्लासेस जिंकता होतील आपल्या तालुक्यामधील आपल्या मतदारसंघामधील मुलांना एमपीसी युपीसी साठी अभ्यास करण्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी जे जे क्लासेस असतील ते सुद्धा आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे माझ्या तरुणांना जे माझे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना सुद्धा चांगल्या पद्धतीचं कर्जत मध्ये असेल खलापूर मध्ये असेल त्यांना क्रीडांगणासाठी व्यवस्था सुद्धा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे माझ्या गृह उद्योग कसे करता येईल गरीब असून ते उद्योग करून आपले दोन पैसे कसे कमवता येतील त्यांच्या बचत गटाने आपल्याला ताकद कशी देता येईल यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आपण सर्व जनता सुद्धा जनता आहे तुम्ही माझ्या सोबत राहा वीस तारखेला मात्र न विसरता आपला सात नंबरची रिक्षा आहे त्या रिक्षा समोरच बटन दाबून मला साथ देण्याचा आपण काम करा आणि आपण या तेवीस तारखेला सर्वांनी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकदा विजयाचा उत्सव साजरा करू आणि आपला कर्जत खरापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊ इतकं म्हणून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र